नमस्कार शेतकरी बंधूंनो, digital katta या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकऱ्यां मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे की शेतकऱ्यांना pm Kisan योजनेबरोबरच नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो दोन हजारचा हप्ता आहे तो आप तो जो हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्याची आता तारीख देखील फिक्स झालेली आहे. तर ती तारीख किती आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लोकमत या न्यूज पेपरच्या माहितीनुसार pm Kisan योजनेचा जो सोळावा हप्ता आहे तो बुधवारी मिळणार आहे अठ्ठावीस तारखेला. माननीय श्री पंतप्रधानांच्या हस्ते यवतमाळ येथून त्या सोळाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. त्याच अनुषंगाने जो महाराष्ट्र शासनाचा जो दुसरा आणि तिसरा हप्ता आहे ते देखील त्याच ठिकाणाहून वितरण होणार आहे असे लोकमत या न्यूज पेपरवरती आलेले आहे. तर आपण हा न्यूजपेपर पूर्ण पाहणार आहोत. पुणे, केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना जो pm Kisan योजनेचा चार महिन्यातून एकदा प्रत्येकी दोन हजार रुपयांचा जो आर्थिक वार्षिक सहा हजाराची मदत करण्यात येते, त्यानुसार या योजनेचा सोळा हप्ता जो राज्यातील सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते यवतमाळ जिल्ह्यातून भारे गावात बुधवारी दिनांक अठ्ठावीस हा हप्ता दिला जाणार असून या हप्त्यामधून एक हजार आठशे कोटींची ही यावेळी वितरण होणार आहे. शेतकऱ्यांना निश्चितच उत्पन्न देण्याकरिता केंद्र शासनातर्फे फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून हा pm Kisan योजनेचा लाभ जो आहे तो दिला जात आहे. त्याच अनुषंगाने हा जो हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यात डी बी टी मार्फत ट्रान्सफर केला जातो. ज्या बँकेला आधार लिंक आहे शेतकरी, त्या बँकेत हा pm Kisan योजनेचा जो दोन हजारचा हप्ता आहे तो शेतकऱ्यांना मिळतो. त्यानुसार जो महाराष्ट्र शासनाचा नमो किसान सम महासन्मान योजना आहे, या योजनेअंतर्गत दुसरा आणि तिसऱ्या हप्त्याचे देखील त्याच अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस देशभर pm Kisan उत्सव दिवस म्हणून साजरा करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम यांनी सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना जिल्हा, तालुका, गाव पातळीवर तसेच कृषी विज्ञान केंद्र, सामायिक सुविधा केंद्र या ठिकाणी हा दिवस साजरा करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
तसेच
मित्रांनो, दुसरा आणि तिसरा हप्ता जो आहे नमो किसान शेतकरी महासन्मान योजनेचा हा देखील त्या दिवशी पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस फेब्रुवारीला दुपारी दोनच्या नंतर वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी ह्या दिवशी सहा हजार रुपये शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार.